नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच माहितीपूर्वक आणि मोटिवेशनल असा विषय घेऊन हजर झाले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमची वेळ कितीही वाईट असू द्या, कितीही मोठे संकट तुमच्यावर येऊ द्यात, परंतु या दोन गोष्टी तुम्ही कधीही विसरू नका. जर तुम्ही या दोन गोष्टी विसरलात मग वाईट वेळ तुम्हाला नक्कीच हरवेल. परंतु जर या दोन गोष्टी तुम्ही विसरला नाहीत तर मात्र तुम्ही तुमच्यावर आलेल्या त्या संकटाला अगदी सहजरित्या हरवू शकता. मित्रांनो, कथा खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू यांचे भक्त असाल, भगवान श्रीहरी विष्णू यांच्यावर तुमची खरी श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करायला अजिबात विसरू नका. एके दिवशी एक खूपच दुःखी माणूस एका महात्माजवळ गेला आणि म्हणाला, हे महात्मा, मी माझ्या आयुष्याला खूपच कंटाळलो आहे. मी माझ्या आयुष्यात खूप दुःखी आहे. मी माझ्या बायकोला, मुलांना, माझ्या परिवाराला आनंदी ठेवू शकत नाही. मी माझ्यासाठी सुद्धा काहीच करू शकत नाही आणि म्हणूनच मला आत्महत्या करण्याची इच्छा होत आहे. हे महात्मा, तुम्ही इतकी तपश्चर्या करता, तुम्ही थोर महात्मा आहात, मग तुम्ही मला एखादा मार्ग सांगू शकता का ज्यामुळे मी माझ्या या वाईट वेळेतून बाहेर येऊ शकेल? माझी आता वेळ खूपच वाईट चालू आहे. दोन वेळचे अन्न मिळवणे सुद्धा माझ्यासाठी अशक्य झाले आहे. आता तुम्हीच सांगा, या अशा वाईट वेळेमध्ये मी जिवंत तरी कसा राहू? कसा मी माझ्या परिवाराला आनंदी ठेवू? कृपा करून तुम्ही मला एखादा साधा सोपा मार्ग सांगा, जेणेकरून मला तो मार्ग अगदी सहजरित्या समजेल, कारण मी जास्त शिकलेला नाही. जर तुम्ही मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी मला सांगितल्यात तर त्या माझ्या डोक्यावरून जातील, त्यातलं मला काहीच कळणार नाही. तेव्हा ते महात्मा हसत म्हणाले, तू एक काम करू शकतोस. त्यानंतर ते महात्मा समोर इशारा करत म्हणाले, त्या उंच डोंगरावर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराजवळ मुंग्यांचं एक घर आहे, जिथे हजारो मुंग्या राहत असतात. तुला हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, परंतु त्या मुंग्या त्या मंदिराजवळच्या जमिनीला खराब करत आहेत. त्या मुंग्या त्या जमिनीच्या सुपीकतेला खराब करत आहेत, ज्यामुळे तिथे गवत किंवा कुठलाही झाड चांगल्या प्रकारे वाढत नाही. तू माझं एक काम कर, त्यानंतर मी तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे देईन. तू आजपासून सतत 7 दिवस त्या डोंगरावर जा आणि त्या मुंग्यांच्या घराला तोडून टाक. जेव्हा पण तुला मंदिराच्या आजूबाजूला मुंग्यांचं घर दिसेल तेव्हा तू ताबडतोब ते घर तोडून टाक. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मुंग्यांचं घर मोडत असताना एकाही मुंगीला कोणतीही इजा होणार नाही याची तू काळजी घे. महात्माने जे सांगितलं त्या गोष्टीचा विचार करत तो युवक तिथून निघून गेला.
कदाचित त्याला काही कळालं नव्हतं की हे महात्मा माझ्याकडून असं का करून घेत आहेत. महात्मा त्या मुंग्यांवर अन्याय करत आहेत, त्यांचं घर मोडत आहेत. असा कुठला महात्मा असेल जो असे कार्य करण्यास सांगेल? परंतु त्या महात्माचं बोलणं ऐकून तो युवक पुढच्या दिवसापासूनच त्या डोंगरावर जायला सुरुवात करतो. जेव्हा तो पहिल्या दिवशी डोंगरावर जातो तेव्हा तो पाहतो की खूप साऱ्या मुंग्या त्यांचं अन्न गोळा करत आहेत. सर्व मुंग्या एका रांगेने चालत आहेत आणि धान्याचे छोटे छोटे कण त्यांच्या तोंडामध्ये उचलून त्यांच्या घरामध्ये घेऊन चालले आहेत. हा सर्व प्रकार पाहून त्या युवकाचे मन सर्वप्रथम खूप कमजोर झालं. त्याने विचार केला की ह्या छोट्या छोट्या मुंग्या इतकी मेहनत करून त्यांचे अन्न गोळा करत आहेत आणि जर मी यांचं घर मोडलं मग यांना किती वाईट वाटेल. परंतु पुढच्याच क्षणी युवकाला महात्माचे ते बोलणे आठवले आणि त्याने मुंग्यांच्या घराला तोडायला सुरुवात केली. मुंग्यांमध्ये आता हाहाकार माजला होता. सर्व मुंग्या इकडे तिकडे पळू लागल्या होत्या. आतापर्यंत ज्या मुंग्या एका सरळ रेषेमध्ये चालत होत्या त्या आता इकडे तिकडे सैरावैरा धावू लागल्या होत्या. स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी त्या रस्ता मिळेल तिकडे धावत होत्या. थोड्याच वेळात मुंग्यांचं घर मोडलं होतं आणि सर्व मुंग्या इकडे तिकडे लपण्यासाठी निघून गेल्या होत्या. घर मोडल्यानंतर तो युवक दुःखी मनाने त्याच्या घरी परत आला. त्याचं मन आता खूपच काळजीत होतं, दुःखी होतं. त्याला त्याच्या कृत्याचा खूप पश्चाताप वाटत होता. त्यानंतर तो त्याच्या अंथरुणावर झोपला आणि विचार करू लागला की आता या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त झालं आहे, त्यामुळे आता त्या डोंगरावर परत जाण्याने काय फायदा होणार आहे? कारण मुंग्यांचं घर तोडण्यासाठी ते महात्मा मला म्हणाले होते आणि आज मी त्या मुंग्यांचं घर तोडले आहे. परंतु काही विचार करून पुढच्या दिवशी पुन्हा त्या युवकाने डोंगरावर जाण्याचा निश्चय केला आणि पुढच्या दिवशी पुन्हा सकाळी उठून तो त्याच डोंगरावर जातो. डोंगरावर पोहोचल्यानंतर तो युवक त्याच ठिकाणावर पोहोचतो जिथे त्याने काल मुंग्यांचं घर तोडलं होतं. परंतु तो समोरील दृश्य पाहून हैराण होतो, कारण त्या मुंग्यांनी पुन्हा एकदा तिथेच त्याच जागेवर त्यांचं घर बनवलं होतं आणि त्या पुन्हा एका सरळ रेषेमध्ये त्यांचं अन्न गोळा करून घरामध्ये नेत होत्या. जेव्हा त्या युवकाने त्या मुंग्यांना पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की ह्या मुंग्या किती मूर्ख आहेत. यांना चांगलेच माहीत आहे की कालच त्यांचं घर याच जागेवर मोडले आहे आणि तरीसुद्धा या मुंग्यांनी याच जागेवर यांचं नवीन घर बनवले आहे. आणि हाच विचार करून तो माणूस हसू लागला. परंतु पुन्हा त्या महात्माचे बोलणे आठवून त्याने पुन्हा त्या मुंग्यांचं घर तोडून टाकलं. पुन्हा त्या मुंग्यांमध्ये हाहाकार माजला आणि थोड्याच वेळात त्या सर्व मुंग्या इकडे तिकडे स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी धावू लागल्या.
काहीच क्षणात त्या मुंग्यांचं घर पुन्हा नष्ट झालं आणि तो युवक आता थोडा संतुष्ट भावनेने विचार करू लागला की आज मी खूपच चांगल्या प्रकारे त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त केले आहे. आता त्या मुंग्या इथे त्यांचं घर बनवू शकणार नाहीत. त्याने तिथून जाण्यापूर्वी मुंग्यांच्या घरावर थोडंसं पाणी टाकलं, जेणेकरून मुंग्यांनी पुन्हा तिथे त्यांचे घर बनवू नये. आणि अशा प्रकारे पुन्हा तो युवक त्याचे कर्म पूर्ण करून त्याच्या घरी परत आला. रात्री झोपताना तो युवक याच गोष्टीचा विचार करत होता की महात्मा माझ्याकडून हे योग्य कार्य करून घेत आहेत का? एखाद्याचे घर उद्ध्वस्त करणं एका सिद्ध पुरुषाला शोभा देतं का? मला तर असंच वाटत आहे, कदाचित ते महात्मा सिद्ध पुरुष नाहीच आहेत. कदाचित ते महात्मा मला मूर्ख बनवत आहेत. नंतर त्याने विचार केला, त्या महात्माने 7 दिवस सतत मला हे कार्य करण्यास सांगितले आहे, त्यामुळे मी माझे हे कार्य पूर्ण करतो. त्यानंतरच मला समजू शकेल की महात्मा माझ्याकडून हे असे कार्य का करून घेत होते. आणि हाच विचार करून तो युवक त्या रात्री झोपतो. पुढच्या दिवशी तो युवक त्याच डोंगराच्या दिशेने जातो. डोंगरावर पोहोचल्यानंतर तो त्याच ठिकाणी पोहोचतो जिथे त्या युवकाने मुंग्यांच्या घराला उद्ध्वस्त केलं होतं. परंतु आज तो खूपच खुश होतो, कारण आज तिथे मुंग्यांनी त्यांचं घर बनवलं नव्हतं. सर्व मुंग्या तिथून पळून गेल्या होत्या. आता त्याने विचार केला की आता मला रोजच्या रोजच्या डोंगरावर यावं लागणार नाही, कारण मुंग्यांनी तर इथे घर बनवले नाही आणि महात्माजींनी मला 7 दिवस डोंगरावर यायला सांगितलं होतं, परंतु आज तर तिसरा दिवस आहे, त्यामुळे आता उरलेले 4 दिवस या डोंगरावर येऊन काहीच फायदा नाही. आणि हाच विचार करून त्या युवकाने निश्चय केला की आता तो सरळ त्या महात्माजवळ जाईल आणि त्यांना इथे घडलेली सर्व हकीकत सांगेल. जेव्हा तो युवक माघारी फिरून त्या महात्म्याच्या झोपडीजवळ जाऊ लागला, तेव्हा अचानकच त्याचं लक्ष मुंग्यांच्या आणखी एका घरावर गेलं, जे घर आता नवीनच बनवलेले होतं. म्हणजे त्या मुंग्यांनी आणखी एक घर बनवला होता व मुंग्या आता त्या नवीन घरात राहत होत्या. हा नवीन घर त्या मुंग्यांच्या पहिल्या घराच्या थोड्याच अंतरावर होता. आणि जेव्हा त्या युवकाचे लक्ष त्या घरावर पडतं तेव्हा तो विचार करतो, कदाचित त्या महात्माला माहीत होतं की या मुंग्या त्यांचं घर दुसऱ्या जागेवर करतील आणि म्हणूनच त्यांनी मला 7 दिवस डोंगरावर यायला सांगितले. आणि हाच विचार करून तो युवक त्या मुंग्यांचं नवीन घर तोडण्यासाठी जातो. जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा मुंग्या त्याच प्रकारे त्यांच्या कार्यामध्ये व्यस्त होत्या. त्या त्यांच्यासाठी अन्न गोळा करत होत्या आणि ते अन्न त्यांच्या घरामध्ये एकत्रित करत होत्या. जे जुनं घर तुटलं होतं तिथे सुद्धा धान्याचे काही कण शिल्लक होते आणि मुंग्या तिथून सुद्धा ते धान्याचे कण तोंडामध्ये घेऊन त्यांच्या नवीन घरामध्ये आणत होत्या. आता इथे पुन्हा त्या युवकाला त्या मुंग्यांबद्दल वाईट वाटलं. त्याला त्यांची दया आली, कारण तो सुद्धा एका संकटात अडकलेला होता, स्वतः सुद्धा मोठ्या अडचणीत सापडलेला होता आणि म्हणूनच त्या युवकाच्या मनामध्ये त्या मुंग्यांच्या प्रती दयेची भावना निर्माण झाली.
त्या मुंग्यांवर त्या युवकाला दया येत होती. त्याला असं वाटत होतं की मुंग्यांची मदत करावी, परंतु तो उलटच त्या मुंग्यांना नुकसान पोहोचवत होता. परंतु पुन्हा त्या महात्म्याचं बोलणं त्याला आठवलं. त्याने त्या मुंग्यांच्या नवीन घराला सुद्धा तोडून टाकलं आणि यावेळेला त्याने पूर्ण सावधानतेने मुंग्यांना कोणत्याही प्रकारची इजा न पोहोचवता मुंग्यांचे ते नवीन घर तोडायला सुरुवात केली. घर तोडायला वेळ थोडा जास्त लागला, कारण कुठल्याही मुंगीला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचू नये अशी अट महात्माजींनी त्या युवकाला सांगितली होती आणि म्हणूनच तो युवक खूपच सावधानतेने त्या घराला तोडत होता आणि शेवटी त्याने मुंग्यांचे नवीन घर सुद्धा तोडलं. मुंग्यांचं ते नवीन घर तोडल्यानंतर तो युवक आता पहिल्यापेक्षा जास्त दुःखी झाला होता, कारण त्याने त्या मुंग्यांचं नवीन घर सुद्धा तोडलं होतं. तो युवक त्या मुंग्यांना घर बनवूच देत नव्हता आणि तो आता स्वतःला एखाद्या दुष्ट राक्षसासारखा समजू लागला होता आणि तरीसुद्धा तो त्या महात्मांचं बोलणं ऐकून हे सर्व करत होता. आता तो खूप दुःखी मनाने त्याच्या घरी परत आला होता. रात्री झोपण्यापूर्वी त्याने पुन्हा एकदा विचार केला की मी किती मोठा राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे. जुनं घर तर सोडून द्या, मी त्या मुंग्यांना कुठेच घर बनवून देत नाही. त्या मुंग्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील असा विचार करून त्या युवकाला खूपच वाईट वाटत होतं. परंतु तरीसुद्धा त्याने पुढच्या दिवशी डोंगरावर जाण्याचा निश्चय केला आणि पुढच्या दिवशी सकाळीच तो त्या डोंगरावर पोहोचला. डोंगरावर जाऊन तो पुन्हा आश्चर्यचकित होतो, कारण तिथे जाऊन तो पाहतो की यावेळेला मुंग्यांनी आणखी एका नवीन ठिकाणी त्यांचं घर बनवलं होतं. आता त्या मुंग्या आधीपेक्षा जास्त ऊर्जेने त्यांचं कार्य करत होत्या आणि त्यांनी एकाच रात्रीत कालपेक्षा मोठे घर बनवले होते आणि आता त्या पुन्हा त्यांचं अन्न गोळा करण्यात लागल्या होत्या. हा सर्व प्रकार पाहून त्या युवकाला वाटलं की या मुंग्या खूपच धाडसी आहेत. मी यांना सारखं इथून पळवून लावण्याचे प्रयत्न करत आहे, परंतु या मुंग्या इथेच त्यांचे घर बनवत आहेत. यांना हे समजत नाही का की मी यांचं घर सारखं सारखं मोडत आहे. या मुंग्या दिसायला इतक्या छोट्या आहेत आणि तरीसुद्धा या मुंग्या हार मानत नाहीत. खूप आश्चर्याची गोष्ट आहे. आणि या वेळेला सुद्धा त्या युवकाने रागारागाने मुंग्यांचे ते नवीन घर तोडायला सुरुवात केली आणि या वेळेला घर मोडत असताना काही मुंग्या तिथेच मृत्युमुखी पडल्या. काही मुंग्या त्याच्या पायाद्वारे दाबल्या गेल्या. जेव्हा त्याचा राग थोडा शांत झाला तेव्हा त्याला कळलं की त्याने त्या मुंग्यांना किती नुकसान पोहोचवलं आहे. त्याच्या रागामुळे मुंग्यांचे प्राण सुद्धा गेले आहेत व आता त्या युवकाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला होता. आता तो त्याच्या घराच्या दिशेने जाऊ लागला. रात्री झोपताना तो विचार करू लागला की मी त्या मुंग्यांवर खूपच अधिक प्रमाणात अत्याचार करत आहे आणि आता यापेक्षा अधिक अत्याचार मी त्या मुंग्यांवर करू शकणार नाही. हाच विचार करून पुढच्या सकाळी तो त्याच्या घरातून मुंग्यांसाठी थोडंसं पीठ घेऊन त्याच डोंगरावर जातो.
आज त्याच्या मनामध्ये त्या मुंग्यांप्रती श्रद्धेचा, दयेचा भाव होता. आज तो त्या मुंग्यांची मदत करू इच्छित होता. आणि जेव्हा तो डोंगरावर पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की मुंग्या आज पुन्हा त्यांचं नवीन घर बनवण्यात व्यस्त आहेत. त्याने खूपच करुणतेने सोबत आणलेले पीठ त्या मुंग्यांना खायला दिलं. पुढचे 7 दिवस तो असंच करत राहिला. तो रोजच्या रोज सकाळी डोंगरावर जायचा, मुंग्यांना पीठ खायला द्यायचा. 7 दिवस झाल्यानंतर तो युवक त्या महात्माजवळ पोहोचला आणि हात जोडून म्हणाला, हे महात्मा, मला माफ करा. मी त्या मुंग्यांचं घर तोडण्यासाठी खूप प्रयत्न केले. 2-3 दिवस मी त्यांचे घर तोडले सुद्धा, परंतु त्यानंतर मी त्यांचं घर तोडण्याची हिंमत करू शकलो नाही. मला हे समजत आहे की मी तुम्ही सांगितलेलं कार्य पूर्ण केलं नाही आणि त्यामुळे तुम्ही मला माझ्या प्रश्नाचे उत्तर देणार नाहीत, जे उत्तर मला माझ्या वाईट वेळेतून बाहेर काढणार होतं. परंतु मला ह्या गोष्टीची काहीच पर्वा नाही. मला असं वाटत आहे की मी जे काही केलं आहे ते अगदी योग्य केलं आहे आणि म्हणूनच मी तुमची आज्ञा घेऊन माझ्या घरी जाऊ इच्छित आहे. कृपया तुम्ही मला आज्ञा देऊन मला माझ्या घरी जाऊ द्या. त्या युवकाचे बोलणं ऐकून ते महात्मा हसत म्हणाले, अरे बाळा, कुठे चालला आहेस? थोडं थांब, पाणी तर पिऊन जा. थोडा वेळ थांब, त्यानंतर तुझ्या घरी जा. इतकं म्हटल्यानंतर महात्मा युवकासाठी पाणी घेऊन आले. पाणी प्यायला दिल्यानंतर महात्मा युवकाला म्हणाले, तू मला एक गोष्ट सांग, तू त्या मुंग्यांचं घर तोडू का शकला नाहीस? त्या मुंग्या तर छोट्या आहेत आणि तू इतका मोठा माणूस आहेस आणि तरीसुद्धा तू त्या छोट्या मुंग्यांचं घर तोडू शकला नाहीस. कुठे आहे तुझी शक्ती? तेव्हा तो युवक म्हणाला, हे महात्मा, मी त्या मुंग्यांचं घर तोडलं होतं. एकदा नाही तर 4 वेळा त्यांचे घर मी तोडले आहे. एके दिवशी तर मी रागारागात त्यांचे घर तोडले होते आणि त्यामुळे त्या मुंग्यांना नुकसान सुद्धा झाला होता. आणि जेव्हा माझ्यामुळे त्या मुंग्यांना नुकसान झालं, त्या मुंग्या मृत्युमुखी पडल्या, तेव्हा माझ्या मनामध्ये विचार आला की मी हे सर्व कशासाठी करत आहे? मी यांना इतका त्रास का देत आहे? आणि त्याच दिवशी दिवसापासून मी त्यांना नुकसान पोहोचवण्यापेक्षा त्यांना मदत करणे योग्य समजले. त्याच दिवसापासून मी त्या मुंग्यांची मदत करू लागलो. मुंग्यांना रोजच्या रोज पीठ खायला पीठ घेऊन जाऊ लागलो. युवकाचे हे बोलणं ऐकल्यानंतर महात्मा म्हणाले, हीच तर गोष्ट शिकण्यासारखी आहे. एक छोटीशी मुंगी आपल्याला आपल्या आयुष्याचा संदेश देऊन जाते. मी तुला त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी पाठवले नव्हते. मी तुला तिथे यासाठी पाठवलं होतं जेणेकरून तू मुंग्यांकडून काहीतरी शिकशील. तुला त्या मुंग्यांकडून काय शिकायला मिळालं मला सांगू शकशील का? तेव्हा तो युवक शांत राहिला. महात्मा हसत म्हणाले, बाळा, पहिली शिकवण त्या मुंग्यांकडून ही होती की तू अनेक वेळेला त्या मुंग्यांचं घर तोडण्याचे प्रयत्न केलेस, अनेक वेळा प्रयत्न केले. तुझ्या मनामध्ये फक्त हीच इच्छा होती की त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त व्हावं.
परंतु त्या मुंग्या हार मानत नव्हत्या. त्यांनी प्रत्येक वेळेला त्यांचे नवीन घर तयार केले. जर त्या मुंग्यांनी त्या वेळेला हार मानली असती, मग त्या मुंग्या तुला तिथे दिसल्या नसत्या. त्याच प्रकारे जीवन हे कार्य करण्याचं नाव आहे. परंतु आपण मनुष्य आपल्या कार्यामध्ये एक दोन वेळेला हार मिळाल्यास हरून जातो, हताश होतो आणि त्यानंतर आपण प्रयत्न करणं सोडून देतो. आणि काही लोक तर त्यांचा जीवन संपवण्यासाठी सुद्धा तयार होतात. परंतु प्राण्यांमध्ये तू एक गोष्ट पाहिली असशील की प्राणी त्यांचं आयुष्य स्वतःहून कधीच संपवत नाहीत. तू कधीच ऐकलं नसशील की कुठल्या प्राण्याने आत्महत्या केली आहे. मग तो प्राणी कितीही उपाशी असेल, कितीही दुःखी असेल, परंतु तो प्राणी त्याच्या जीवनासाठी नेहमी संघर्ष करत राहतो. परंतु याच्या उलट आपण मनुष्य आयुष्यामध्ये थोडे जरी नैराश्य आले तरी सुद्धा आपले आयुष्य संपवण्याच्या मागे लागतो. आयुष्य तर कर्म करण्याचं एक नाव आहे. जीवन आणि मृत्यू हे एक शेवटचं विश्राम आहे, परम विश्राम आहे. आणि म्हणूनच मृत्यूपूर्वी कर्म करणे कधीच सोडू नये, कारण मृत्यूनंतर तर तुम्ही परम विश्रामामध्ये निघून जाणार आहात. मग त्यापूर्वी कर्म करणे का सोडत आहात? का निराश होत आहात? जर तुमचे एक घर मोडलं आहे, मग दुसरे घर बनवण्याचे प्रयत्न करा. प्रयत्न तर करा. प्रयत्न करणारा कधीच अपयशी होत नाही. त्या मुंग्या दिसायला तर खूप छोट्या आहेत आणि तू इतका मोठा माणूस आहेस, परंतु त्या मुंग्यांचं मन तुझ्या मनापेक्षा कित्येक पटीने मोठं आहे. त्यांच्या मनामध्ये दृढ संकल्प आहे. अनेक वेळा हार मिळून सुद्धा त्या मुंग्यांनी हार मानली नाही. दुसरी शिकवण हीच आहे की जेव्हा पण आपल्यावर वाईट वेळ येते, आपल्याला असं वाटत असतं की ही वेळ आता कधीच जाणार नाही, ही वेळ आता माझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणार आहे, मला कधीच आनंदाने जगू देणार नाही. आणि आपल्या याच विचारांनी, ज्या विचारांना काही अस्तित्वच नाही, ते फक्त विचार आहेत आणि तेच विचार आपल्या मनाला दुःखी करत असतात. आणि म्हणूनच आपण प्रयत्न करणं सोडून देतो. परंतु तू विचार कर की प्रकृती सारखं आपल्याला नुकसान पोहोचवेल, आपल्याला त्रास देईल, परंतु कधीपर्यंत प्रकृती आपल्याला नुकसान पोहोचवू शकेल? जर आपण आपली हिंमत न हरता उठून पुन्हा प्रयत्न केले तर अशा परिस्थितीत प्रकृती सुद्धा आपल्यासमोर हार मानेल आणि प्रकृती सुद्धा आपल्यावर दयावान बनेल, आपल्यावर कृपाळू बनेल आणि प्रकृती आपल्याला सर्व काही देऊ लागेल. ज्या गोष्टीची कधी आपण इच्छा व्यक्त केली असेल ती गोष्ट सुद्धा आपल्याला प्रकृती न मागता देऊ लागेल. तू एका गोष्टीचा विचार कर. तू त्या मुंग्यांना त्रास देण्याच्या हेतूने डोंगरावर जात होतास. 4 दिवस तू मुंग्यांना त्रास दिलास, परंतु 5व्या दिवसापासून तू स्वतः त्या मुंग्यांना खायला पीठ घेऊन जाऊ लागलास.
तू स्वतःच त्या मुंग्यांवर कृपाळू बनलास. मग तुझ्यामध्ये हा बदल का घडला? कारण तू पाहिलं की त्या मुंग्या हार मानत नाहीत. आणि अशाच प्रकारे जर तू तुझ्या आयुष्यात कधी हार मानली नाहीस तर एक ना एक दिवस ही प्रकृती तुला ते सर्व काही देईल ज्या गोष्टीची तू तुझ्या आयुष्यामध्ये कधी कामना केली असशील. आणि म्हणूनच या दोन शिकवणी नेहमी लक्षात ठेव. नेहमी आपलं कार्य करत राहावे. आणि दुसरं, एक ना एक दिवस प्रकृती तुला तुझ्या कर्माचे फळ नक्कीच देईल. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप काही शिकायला मिळाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जर अजूनही तुम्ही ओम नमो नारायणा टाईप केलं नसेल तर न विसरता टाईप करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.